पाणी संघर्ष पदयात्रा या निमित्तानं आपले लाडके आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या विनंतीला मान देऊन बावीस गावातील सर्व शेतकरी बांधव व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर मी लहानपणापासून आजपर्यंत ऐकत आलोय की नीरा देवधरचं पाणी पुढच्या वर्षी येणार आहे, पुढच्या वर्षी कॅनलचं काम चालू होतंय, प्रत्येकाला शेतीला पाणी मिळणार आहे, पण आजपर्यंत काय तसं घडलेलं दिसत नाही. त्या बावीस गावातील शेतकऱ्यांचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं, परंतु प्रत्यक्षात कधी उतरलेलं आतापर्यंत बघायला मिळालं नाही. परंतु आपल्या माळशिरस विधानसभेचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकरांनी संकल्प केला की आजपर्यंत या बावीस गावाला नीरा देवधरचं पाणी मिळालं नाही, परंतु मी या शेतकऱ्यांचं शेतकरी बांधवांचं काहीतरी देणं लागतोय आणि मला त्यांच्यासाठी पाणी आणायचं आहे, त्याच्यासाठी या पदयात्रेचं आयोजन केलं. खरंच त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. उद्याच्या तेवीस तारखेला आपण शिंगुर्णी ते कोतळे हा सहा दिवसाचा प्रवास आहे, परंतु आज आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित आहे. पण ज्या दिवशी आपण संघर्ष यात्रा चालू होती त्या दिवशी आपण प्रत्येक गावातील तरुणांनी त्या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे आणि उत्तमराव जानकरांना साथ दिली पाहिजे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण एका व्यक्तीनं कोणतंही काम होत नाही, त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र यावं लागतं आणि त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर चालावं लागेल. की चेअरमन एकट्याने चालून चालणार नाही, त्या बावीस गावाचा सर्वांनाच गरज आहे. पाणी आणायचं आहे ना तर त्यासाठी चेअरमन साहेबांना साथ देणं गरजेचं आहे आणि अशक्य कोणतीच गोष्ट नाही. चेअरमन साहेबांची मागच्या पाठीमागच्या वेळेस बाईट दिलेली आहे की पाणी जर नाही दिलं तरी आपण मंत्रालयामध्ये जाऊन तिथं तिथं आपण आंदोलन करू आणि त्या दर मंत्रालयाच्या दरवाजात पाय मारून पाणी आणू. खरंच जर हा संघर्ष जर एकट्याने करायचं म्हणलं तर तुम्ही सर्वांनी साथ देणं गरजेचं आहे आणि शंभर टक्के यशस्वी होऊ शकतं. कारण हा उत्तमराव जानकर म्हणजे संघर्ष होत आहे, लढणारा व्यक्ती आहे. हे सर्वांनी आपण वीस वर्ष झाले, वीस तीस वर्ष झाले पाहतोय, एक व्यक्ती एवढे मोठा संघर्ष करतोय, मग आपण का मागे राहायचं? छत्रपती शिवरायांनी एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं, सर्व समाजाच्या घटकाला बरोबर घेतलं, त्याचबरोबर आपल्यासाठी उत्तमराव जानकर शिवाजी महाराज आहेत.
त्यांच्यासाठी मावळं म्हणून आपण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. आता सात दिवस म्हणजे आता पावस पावसाचे दिवस आहेत, पाऊस असू द्या ऊन असू द्या, पण त्यांच्या बरोबर आपण सहा दिवसामध्ये सात दिवसामध्ये घरी जायचं नाही. कमीत कमी त्या बावीस गावातल्या तरुणांनी ज्येष्ठांनी ठरवलं पाहिजे आणि खरंच शंभर टक्के पाणी आणणार अशी मला सुद्धा खात्री आहे. कारण हा लढवई नेता आहे आणि या लढवई नेत्याला आपण साथ देऊया, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहूया. एवढंच बोलतो, इथं थांबतो.